मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत मानवत शहरामध्ये. उद्या मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांची विराट सभा या मैदानावरती होणार आहे. आपण पाहिलं असेल मैदानावरती पूर्ण तयारी चालू आहे. आमचे मराठा बांधव रात्रंदिवस मेहनत करून उद्याची सभा भव्य दिव्य कशी होईल यासाठी या ठिकाणी सर्वजण प्रयत्न करतायत. आणि खरंच मानवत तालुक्यामधील सर्व मराठा बांधवांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण की कमी कालावधीमध्ये अतिशय कमी वेळ भेटलेला असताना सुद्धा रात्रंदिवस मेहनत करून हे मराठा बांधव या ठिकाणी सभा भव्य दिव्य कशी होईल याच्यासाठी सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करतायत. आपण पाहत असाल इथं स्वयंसेवकाचे I card बनवण्याचं या ठिकाणी काम चालू आहे आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. बंधू, किती झाली आहे स्वयंसेवकाची नोंदणी आपल्याकडे?
आतापर्यंत 1200 झालेले.
1200 स्वयंसेवकाची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे.
आता बाहेर जाऊन 1000 येतील सेलू.
सेलूवरून 1000 स्वयंसेवक सुद्धा येणार आहेत आणि इथे 1200 स्वयंसेवकाची ऑलरेडी या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. तर भाऊ, तुमच्याकडनं या ठिकाणी मला माहिती जाणून घ्यायची आहे, आपण प्रत्येक स्वयंसेवकाला ज्यांची त्यांची जबाबदारी या ठिकाणी वाटून दिलेली आहे का?
बरोबर. प्रत्येकाला कामानुसार आपण गट केले निर्माण.
बरं,
म्हणजे आता मनोज जरांगे पाटील आले, त्यांना तिथून पिकअप करून स्टेजपर्यंत आणणे किंवा त्यांना त्यांच्या गाडीपर्यंत सोडवणे सुरक्षित, याची जबाबदारी एका गटाला दिलेली.
बरोबर बरोबर
पाणी वाटपाची जबाबदारी एका गटाला, महिलांची सुरक्षेसाठी काही एक गट नेमलेला आहे, काही पुरुषांची व्यवस्था करण्यासाठी आहे आणि पार्किंगच्या व्यवस्थेसाठी 3 ते 4 गट, अशी गट वाईज प्रत्येकाला आपण जबाबदारी दिलेली.
बरोबर बरोबर आहे. म्हणजे जर पाहिलं असेल तर इथे यांचं नियोजन एवढं चोख आहे की प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणचा स्वयंसेवक त्याच ठिकाणी राहील. जसं पार्किंगवाला स्वयंसेवक असेल तर त्यांनी पार्किंगची जबाबदारी या ठिकाणी स्वीकारायची, ज्यांच्याकडे पाणी वाटपाचं काम आहे त्यांनी पाणी वाटपाचं त्या ठिकाणी काम करायचं आहे. त्याचबरोबर ज्यांनी सुरक्षेची जबाबदारी, दादांच्या सुरक्षेची जबाबदारी ज्यांच्याकडे त्यांनी ती जबाबदारी स्वीकारायची. अशी प्रत्येकाकडं, प्रत्येक स्वयंसेवकाकडे या ठिकाणी त्यांचे ग्रुप तयार करून त्यांचं टीम लीडर बनवून त्या ठिकाणी त्यांची त्यांची जबाबदारी त्या त्या पर्टिक्युलर गटाकडे या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि आता त्यांच्याकडे तुम्ही पाहत असेल तर त्यांचं काम चालूच आहे. ते सदस्यांची I card बनवण्याचं काम या ठिकाणी ते करतायत. आज संध्याकाळपर्यंत तुमचं I card वाटपाचं काम होऊन जाईल का?
हो, साधारण 1-2 तासामध्ये होऊन जाईल.
1-2 तासामध्ये या ठिकाणी पूर्ण होऊन जाईल. आज संध्याकाळपर्यंत सगळ्या स्वयंसेवकाला त्यांचे I card सुद्धा या ठिकाणी पोहोचून जातील.
मिळून जातील.
सगळे स्वयंसेवक तुमचे किती वाजेपर्यंत येणार आहेत सकाळी?
सकाळी सगळे 7 वाजता इथे येते.
7 वाजता. सकाळी 7 वाजता सगळे स्वयंसेवक या ठिकाणी इथं तयार असतील.
7 वाजता, 7 वाजता,
म्हणजे
त्यांची इथं नाश्त्याची सोय, जेवणाची सोय सगळी इथेच केली.
सगळी करण्यात आलेली. जर पाहिलं असेल दादांची सभा सायंकाळी 7 वाजता आहे, परंतु सगळे स्वयंसेवक सकाळी 7 वाजता या ठिकाणी इथं तयार राहणार आहेत, सज्ज राहणार आहेत आणि त्यांच्या नाश्त्याची, जेवणाची सगळी व्यवस्था सुद्धा या ठिकाणी इथलच्या टीमने या ठिकाणी केलेली आहे. खरंच या मानवतकरांच्या पुन्हा एकदा मी मानवतमध्ये असणाऱ्या सर्व मराठा बांधवांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो की मागच्या 4-5 2-3 दिवसापासून जशी त्यांना सभेची तारीख भेटली तेव्हापासून या ठिकाणी ते निधी जमा करणं असेल, गावगावमध्ये जनजागृती करणं असेल किंवा उद्याची सभा भव्यदिव्य होण्यासाठी जे काही प्रयत्न असतील ते सगळेजण प्रयत्न मनापासून या ठिकाणी करतायत आणि त्यांचं ते काम चालूच आहे. तर आपल्या परभणी जिल्ह्यातील सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की जर आपले मराठा बांधव आपल्यासाठी सभा भव्यदिव्य होण्यासाठी जर मदत करत असतील तर आपलं सुद्धा कर्तव्य आहे की आपण सुद्धा आपल्या लेकरा बाळासहित या सभेसाठी उद्या लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं. हीच एक छोटीशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा.
मराठा, लाख मराठा.
एक मराठा, अरे मनोज दादा जरांगे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.